गेल्या अनेक दिवसांपासून दिल्लीमध्ये एक आंदोलन जे आहे ते शेतकऱ्यांनी छेडलेलं आहे. उत्तर भारतातील हजारो शेतकरी जे आहेत ते दिल्लीमध्ये येऊन पोहोचलेले आहेत. त्यांना गैरवर्तन जे आहे ते मिळते असा आरोप करत अनेक पक्षांकडून जे आहे ते आंदोलनं केली जात आहेत. आता देखील पुण्यातील बालगंधर्व चौक जो आहे त्या ठिकाणी युवक काँग्रेस जे आहे त्यांच्याकडून आंदोलन करण्यात येणार होतं. मात्र त्यांचं आंदोलन जे आहे ते होण्यापूर्वीच या ठिकाणी मोठा पोलिसांचा बंदोबस्त लावलेला पाहायला मिळाला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा प्रतिकात्मक जो पुतळा आहे तो जाळण्याचा प्रयत्न देखील यांच्याकडून करण्यात आला. त्या आता जर पाहिलं तर मोठा पोलिसांचा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी दुपारी 2 वाजल्यापासूनच तैनात करण्यात आलेला होता आणि तरी देखील हे जे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी आले. प्रदेश काँग्रेसचे कार्यकर्ते होते, यांच्या नेतृत्वामधून हा जो हे जे आंदोलन आहे ते करण्यात आलं होतं. जे शेतकरी आहेत ते शेतकऱ्यांच्या समस्या ज्या आहेत त्या त्यांच्याकडे कुठेतरी दुर्लक्ष केलं जात आहे आणि म्हणूनच जे आहे ते आता काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून या ठिकाणी आंदोलन करण्यात येत होतं. मात्र ते आंदोलन सुरू होण्यापूर्वीच त्यांना आता या ठिकाणाहून पोलिसांनी जे आहे ते ताब्यात घेतलेलं आहे. नेमकं त्यांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेऊया.
किसानों की लड़ाई आखिरी दम तक लड़ेंगे। युवक कांग्रेस जिंदाबाद। किसानों को न्याय दिलाने के लिए, किसानों को न्याय दिलाने के लिए ये आंदोलन इसी प्रकार से युवा कांग्रेस महाराष्ट्र में और पूरे भारत में करता रहेगा. कास्तकाराचे ज्या पद्धतीने हाल या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये करून आले, मिनिमम सपोर्ट प्राइस जे आहे कास्तकाराला मारायचा प्रयत्न करू राहिले, कास्तकारावरती गोळ्या झाडाचा प्रयत्न करताय. त्याच्यामुळे या एमएसपीच्या मुद्द्यावरती शेतकऱ्यांच्या मान सन्मान करता युवक काँग्रेस जे आहे, युवक काँग्रेस शेवटच्या क्षणापर्यंत मुर्दाबाद नहीं मर्द बनेंगे. किसानों की लढाई. मुर्दाबाद, मुर्दाबाद.